नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षा दोन हजार चोवीस ही परीक्षा या महिन्यातील पंचवीस तारखेपासून सुरू होत आहे. पंचवीस आणि सव्वीस या तारखेला एलिमेंटरी परीक्षेचे पेपर होतील. त्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखेला इंटरमिजिएटचे चार पेपर होतील. तर मित्रांनो, या परीक्षेचे चार पेपर असतात: स्मरणचित्र, वस्तुचित्र, डिझाईन, भूमिती आणि अक्षरलेखन. या चारही पेपरचा आपल्याला सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावी लागते, कारण हे पेपर प्रॅक्टिकली असल्यामुळे आपल्याला सराव फार महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षीच्या काही प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. गेल्या वर्षी इंटरमिजिएट ग्रेड एक्झामिनेशनचा हा मेमरी ड्रॉइंगचा पेपर आहे. तुम्ही पाहू शकता, हा स्मरणचित्राचा पेपर आहे आणि त्या गेल्या वर्षी विषय आले होते प्रयोगशाळेत प्रयोग दाखविताना शिक्षक व पाहणारे विद्यार्थी, ग्रंथदिंडी किंवा वृक्षदिंडी, कपडे खरेदी करणारे कुटुंब, हे तीन विषय आले होते. एक, दोन आणि तीन या तीन विषयापैकी एका विषयावरती आपल्याला रेखाटन आणि रंगकाम करायचे असते आणि या पेपरसाठी तुम्हाला दोन तासाचा वेळ परीक्षेमध्ये असतो. तेव्हा एका तासाच्या आत रेखाटन होणं गरजेचं आहे, कारण रंगकामाला साधारणतः तुम्हाला एक ते दीड तास लागू शकतो. म्हणून तुम्ही घरी या मेमरी ड्रॉइंगचा सराव करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पेपरमध्ये तुम्हाला काही सूचना दिल्या जातात. कोणतीही यांत्रिक साधने वापरू नयेत, म्हणजे कंपास वगैरे वापरायचा नाहीत. लहान आकारातील चित्र विचारात घेतले जाणार नाही, म्हणजे कागदाला शोभेल असंच आपल्याला चित्र त्या ठिकाणी काढायचं असतं. त्यानंतर चित्ररचना स्वनिर्मित असावी, इतर चित्राची नक्कल असू नये. म्हणजे एखाद्या पुस्तकातलं वगैरे कॉपी आपल्याला त्या ठिकाणी करायचं नाही, तर आपण आपल्या स्मरणाने आठवून त्या ठिकाणी चित्र रेखाटायचं आहे. विषयाला अनुसरून चित्रात इतर सूचक घटक आणि सु-, योग्य पार्श्वभूमीचा समावेश असावा. म्हणजे वृक्षारोपण जर आपण विषय जर घेतला तर त्या ठिकाणी आपल्याला झाडं दाखवायची आहेत, त्याचबरोबर मैदान दाखवायचं आहे, दूर घरं, झाडं अशा प्रकारे इतर अनुरूप अशा सूचक घटक आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचे आहेत. त्याचबरोबर जमिनीचा भाग, आकाशाचा भाग हा सुद्धा आपल्याला पार्श्वभूमीचा सुद्धा त्या ठिकाणी समावेश करावा लागतो. त्याचबरोबर चित्रातील घटकांचे रेखाटन, हालचालीतील स्थिती व सुयोग्य रंगकामाकडे लक्ष असावे. म्हणजे चित्रातील जे घटक आहेत, जो मुख्य विषय आहे तो त्या ठिकाणी आपल्याला दर्शवायचा असतो. त्याचबरोबर त्या चित्रातील ज्या हालचाली आहेत त्या वेगवेगळ्या असल्या पाहिजेत, म्हणजे एका रांगेत न दाखवता सगळ्यांचे एक एका स्थितीमध्ये हात हाताची जी मुवमेंट आहे ती न दाखवता. हा पेपर इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षेचा दोन हजार तेवीसचा पेपर आहे. आता आपण एलिमेंटरीचा पेपर पाहूया. हा मेमरी ड्रॉइंगचा पेपर आहे दोन हजार तेवीसचा, तुम्ही पाहू शकता. आणि स्मरणचित्रामध्ये तुम्हाला सूचना त्या ठिकाणी अशाच दिलेल्या आहेत ज्या की आपण एलिमेंटरीला वाचलेल्या आहेत. त्यानंतर विषय पाहूया. बर्फाचा गोळा खाणारे मित्र पहिला विषय, दुसरा विषय आहे परिवारासोबत वाढदिवस साजरा करताना आणि तिसरा विषय वर्ग सजावट करणारे विद्यार्थी. या तीन विषयापैकी आपल्याला एका विषयावरती रेखाटन करायचं आहे. रंगमाध्यम तुम्हाला त्या ठिकाणी जलरंग, पारदर्शक अपारदर्शक म्हणजे जलरंग, रंगीत पेन्सिलसुद्धा वापरू शकता, वॅक्स किंवा क्रेयॉनसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ऑइल पेस्टल्स वापरू शकता. म्हणजे रंगमाध्यम तुम्ही कोणतंही त्या ठिकाणी वापरलं तरी चालतंय किंवा अनेक रंगमाध्यम एकत्र करूनही त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, हे आपण एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षेला गेल्या वर्षी कोणते विषय स्मरणचित्रामध्ये आले होते हे आपण पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला स्मरणचित्राची रचना कशी करायची असते, पार्श्वभाग कसा दाखवायचा आहे, त्याचनंतर घटकांची रचना मांडणी कशी करायची आहे, त्याचबरोबर चित्रातील वेगवेगळ्या हालचाली कशा कराव्यात, त्यानंतर मेमरी ड्रॉइंगमध्ये मानवी आकृत्या किती असाव्यात, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण मेमरी ड्रॉइंगविषयी माहिती घेत आहोत. मेमरी ड्रॉइंग ज्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित जमत नाही किंवा मेमरी ड्रॉइंगविषयी माहिती नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. चौतीस सेंटीमीटर आणि उंची असते अठ्ठावीस सेंटीमीटर याच साईजमधील उत्तरपत्रिका तुम्हाला दिल्या जाते. तर सर्वप्रथम मेमरी ड्रॉइंग या पेपरसाठी पेपरच्या चारही बाजूने आपल्याला बॉर्डर ओढून घ्यायची आहे.
आणि बॉर्डर ओढत असताना त्या ठिकाणी तुम्हाला कंपासचा वगैरे यांत्रिक साधनाचा वापर करायचा नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी फ्री हँड बॉर्डर ओढायची आहे. मित्रांनो, आपण जो विषय घेणार आहोत तो वर्ग सजावट करणारे विद्यार्थी. तर मित्रांनो, या ठिकाणी मेमरी ड्रॉइंगमध्ये आपल्याला कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त पाच सहा व्यक्तिरेखाटनं त्या ठिकाणी आपण दाखवू शकतो. तर रचना करत असताना कशा पद्धतीने करायची पहा. तर या पेपरचे आपल्याला काय करायचे आहे, तीन भाग करून घ्यायचे आहेत. वरपासून इथपर्यंत एक, हा एक भाग, हा दुसरा भाग, तिसरा भाग, एक दोन तीन, अशा प्रकारे तुम्ही फ्री हँड याचे तीन भाग करून घ्या अंदाजे. तीन भाग केल्यामुळे काय होईल, वरचा जो भाग असतो, हा जो भाग आहे यामध्ये आपल्याला जर बाहेरचं चित्रण करायचं असेल तर ते आकाशासाठी तो भाग ठेवायचा असतो आणि हे जे दोन भाग आहेत हे दोन भाग आपल्याला जमिनीसाठी दाखवायचे आहेत. आणि घराच्या घराच्या आतील जर प्रसंग असेल तर हा जो वरचा भाग असतो तो भिंतीसाठी दाखवायचा आहे आणि हे दोन भाग जमिनीसाठी दाखवायचे आहेत. या पद्धतीने रचना केल्यास आपलं मेमरी ड्रॉइंग व्यवस्थित त्या ठिकाणी होईल. पहा मित्रांनो, रचना करत असताना आपल्याला चार मानवी, चार ते पाच मानवी आकृत्या मी या ठिकाणी दाखवणार आहे. मुख्य विषयाकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मुख्य विषयातील ज्या मानवी आकृती आहेत त्या मोठ्या आकारातील आल्या पाहिजेत. साधारणतः तुमची एक टीसभर एवढ्या उंचीच्या त्या मानवी आकृत्या असाव्यात आणि बसलेल्या त्या प्रमाणामध्ये छोट्या आकारात दाखवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या जवळच्या व्यक्ती रेखाटन असतात ती मोठ्या स्वरूपात दाखवायची असतात, म्हणजे दूरच्या असतील ती छोट्या आकारामध्ये आपल्याला दाखवायची असतात. पहा आता या ठिकाणी एक बसलेला मुलगा मी रेखाटत आहे. सुरुवातीला पुसटसं हलक्या हाताने रेखाटन करायचं आहे, कारण एखादी आकृती जर चुकीची झाली तर ती आपल्याला सहज मोडता आली पाहिजे. पूर्ण रेखाटन झाल्यानंतर त्याला तुम्ही डार्क करू शकता. मित्रांनो, या विषयाचे संपूर्ण रेखाटन करण्यासाठी जवळपास अर्धा ते पाऊण तास लागतो, त्यामुळे शीघ्र रेखाटन करणं गरजेचं आहे. तुम्हाला तो जास्तीचा वेळ लागू शकतो, त्यामुळे तुम्ही नियमित सराव करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जवळपास पाऊण तासाचा झालेला आहे, परंतु टेक्निकल अडचण असल्यामुळे मी त्याला जलद गतीने तुम्हाला दाखवत आहे.
पुसटसं फिकट रेखाटन झालेलं आहे. आता या रेखाटनाला आपण डार्क करू शकतो आणि डार्क करत असताना त्यातील बारकावेही आपल्याला व्यवस्थित रेखाटायचे असतात. मित्रांनो, प्रत्येक आकृती तुम्हाला वेगळी दिसेल. काही आकृत्या अलीकडं आहेत, काही पलीकडं आहेत, काही बसलेल्या, वेगवेगळ्या दिशेला तोंड असलेल्या. अशा प्रकारे रचना करत असताना मानवी आकृत्यांची रचना करावी. असे केल्याने त्या चित्रामध्ये एक प्रकारे जिवंतपणा येतो. तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर घडतो की काय असा भास आपल्याला अशा रचनेमुळे होत असतो. म्हणून अशी रचना करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मित्रांनो, याच भागामध्ये तुम्हाला या मेमरी ड्रॉइंगचं रंगकाम करून दाखवले असते, परंतु हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून पुढील भागामध्ये आपण या ड्रॉइंगचं रंगकाम कशा प्रकारे करायचं आहे ते पाहूया.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वर्ग सजावट करणारे विद्यार्थी मी या ठिकाणी दाखवलेले आहेत. रचना पहा, या ठिकाणी प्रत्येकाची मुवमेंट वेगवेगळी, हालचाल वेगवेगळी आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, परीक्षेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या हालचाली त्या ठिकाणी चित्रामध्ये दाखवायच्या आहेत. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मेमरी ड्रॉइंगचं रेखाटन करण्याचा प्रयत्न करा. आता आपण काय करूया, या मेमरी ड्रॉइंगचं रंगकाम कशा प्रकारे करायचं आहे ते पाहूया.